मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय हायकोर्टानं कायम ठेवलेला आहे. तर कबुतरांना खाद्य घालण्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही कोर्टानं दिलेत. यावर नाराज असलेल्या जैन समाजानं मुंबईमध्ये धर्मसभेचं आयोजन केलं होतं. मृत कबुतरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी भरवलेल्या या धर्मसभेतील जैन मुनींच्या वक्तव्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. शांती आणि भूतदयेवर बोलणाऱ्या जैन मुनींनी या धर्मसभेमध्ये हिंसेची आणि शस्त्र हाती घेण्याची भाषा केलेली आहे. बघूया.
कोई भी प्राणी के ऊपर अन्याय होता है, परपीड़ा होती है, वो रक्षा के लिए हमको शस्त्र भी उठाना पड़े तो भी हम उठाएंगे.
अहिंसावादाची शिकवणूक देणारी माणसं जर आता शस्त्र हातात घ्यायचा विचार करत असतील तर अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
कबूतर की टीट से उसकी जान चलेगी तो क्या टीट से जाएगी? मैं तो डॉक्टरों को भी मूर्ख कहता हूं.
अगर कबूतर के ऊपर थोड़ा भी जीव हत्या होती है तो शिव के ऊपर आप आक्रमण कर रहे हो.
घर घर में जाके हर प्रांत के हर धर्म के संत लोग जाके आवाज उठाए, तब जाके ये devendra fadnavis मुख्यमंत्री बना है.
मंगल प्रभात लोढ़ा भी हाजिर हो तो मैं कहता हूं ये सिर्फ आपकी मिलीभगत राजनीति चलती है, बाकी कुछ नहीं है. कबूतर तो सिर्फ आपने एक बहाना बनाया है, एक हथियार बनाया, कबूतर से कोई लेना देना नहीं है.
जितने भी छत्तीस कौम होंगे, जेवढे पण मारवाडी असेल तेवढे भी गुजराती असेल, सर्व एक होऊन आमचे नगरपालिकामध्ये आम्ही आमचे वाघ उभे करू.
मुंबईमध्ये गेल्या काही महिन्यांपासून कबूतरखान्यांचा प्रश्न गाजतोय. याच दरम्यान काही कबुतरांचा मृत्यू झालाय आणि त्यांच्या आत्मशांतीसाठी जैन धर्मियांकडून मुंबईमध्ये धर्मसभा भरवण्यात आली होती. यावेळी उपस्थित जैन धर्मगुरूंनी केलेल्या वक्तव्यांमुळे नवा वाद निर्माण झालाय. प्राण्यांवर अत्याचार होत असेल तर शस्त्र घ्यायला तयार आहोत असं वक्तव्य जैन धर्मगुरूंनी केलंय. तर अहिंसेची शिकवण देणारे जर शस्त्र उचलायची भाषा करत असतील तर काय बोलणार असा सवाल मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी व्यक्त केलाय. तर जैन मुनींच्या वक्तव्यावर त्यांनी संतापही व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं.
कोई भी प्राणी के ऊपर अन्याय होता है, परपीड़ा होती है, तो हिंसा करना हमारा ये भी धर्म होता है. और ये धर्म का पालन, हाँ हाँ वो रक्षा के लिए हमको शस्त्र भी उठाना पड़े तो भी हम उठाएंगे और नीलेशचंद्र मुनि जी का साथ देंगे हम.
अहिंसावादाची शिकवणूक देणारी माणसं जर आता शस्त्र हातात घ्यायचा विचार करत असतील तर अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं मनुष्य प्राणी हा जगला तर इतर प्राणी पक्षी जगतील. निसर्ग आणि निसर्गाने सर्व प्राण्यांची खायची प्यायची व्यवस्था उत्तम केलेली आहे आणि त्याच्याकरता एखाद दुसरा माणूस मेला तरी चालेल, परंतु कुठल्याही परिस्थितीत कबुतरं जगली पाहिजेत असं काहीतरी ते म्हणाले होते, बरोबर आहे? तर त्याच्यावर आपण काय भाष्य करणार?
ही भाषा शोभते का एखाद्याला?
तर साधू संतांमुळेच devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्याचं यावेळी जैन मुनींनी म्हटलंय. जैन मुनींच्या या वक्तव्यावरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना लक्ष्य केलंय. फडणवीसांनी आपण कुणामुळे मुख्यमंत्री झालो याचा खुलासा करावा असं आवाहन वडेट्टीवारांनी केलंय.
जितने भी ये राजकारण कर रहे हैं ये राज्य सत्ता वाले, इनको ये पता होना चाहिए कि ये भी महाराष्ट्र में चुनाव के अंदर टाइम में हम सब संत लोग घर घर में जाके, हर प्रांत के हर धर्म के संत लोग जाके आवाज उठाए, तब जाके ये devendra fadnavis मुख्यमंत्री बना है.
त्याचं उत्तर देवेंद्रजींनी दिलं पाहिजे. कोणामुळे मुख्यमंत्री झाले? जैन मुनीमुळे झाले देवेंद्रजी, साधू संतांमुळे झाले, अ, कोण कोणामुळे झाले? हे उत्तर जर सीएम कडून आलं तर मग आम्हाला बोलता येईल. कारण जैन मुनी जर म्हणत असतील की आमच्यामुळे मुख्यमंत्री झाले, त्यात किती तथ्य आहे याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा.
तर कबुतरांच्या विष्ठेमुळे माणसं मरतात असं सांगणाऱ्या डॉक्टरांना मूर्ख समजतो असं वक्तव्य करत जैन मुनी कैवल्य महाराज यांनी अकलेचे तारे तोडले. तर नेहमी जैन समाजाला साथ देणारे मंत्री मंगल प्रभात लोढा हे या धर्मसभेला उपस्थित नव्हते. यावेळी कैवल्य महाराज यांनी लोढा यांचाही समाचार घेतलाय.
इंसान कभी कुछ किस कारण से, मानो कि कोई पेड़ का पत्ता गिर गया और पेड़ के पत्ते से किसी की मौत हो गई, तो आप मानोगे पेड़ के पत्ते से मौत हुई? मानोगे? ये कितनी भरी मूर्खता भरी बात है, कितनी मूर्खता भरी. किसी की कबूतर की टीट से उसकी जान चले गई तो क्या टीट से जाएगी? मैं तो डॉक्टरों को भी मूर्ख कहता हूं अगर जो इस तरह से बयान देते हो तो. ऊपर की राजनीति चलती है ये सारी पक्षियों, मैं तो खुला आम कह रहा हूं, चाहे खुलेआम मंगल प्रभात लोढ़ा भी हाजिर हो तो मैं कहता हूं ये सिर्फ आपकी मिलीभगत राजनीति चलती है, बाकी कुछ नहीं है. कबूतर तो सिर्फ आपने एक बहाना बनाया है, एक हथियार बनाया, कबूतर से कोई लेना देना नहीं है.
तर कबुतरांची हत्या म्हणजे भगवान शंकरावर हल्ला असल्याचं वक्तव्य सुरेश महाराज यांनी केलंय.
कबूतर वो प्राणी है जो भगवान भगवती को अमरनाथ में कथा कही थी और वो कथा से कबूतर अमर हो गया था. अगर कबूतर के ऊपर थोड़ा भी जीव हत्या होती है तो शिव के ऊपर आप आक्रमण कर रहे हो. ऐसा मेरा उस कबूतर प्राणी के लिए ये दो शब्द मैं बोल रहा हूं. और आज कबूतर को कौन बचा रहे? सबसे ज्यादा हमारे जैन भाई बचा रहे.
दुसरीकडे जैन मुनींकडून शांतिदूत जनकल्याण पक्षाची घोषणा करण्यात आली आहे आणि या पक्षाचं चिन्ह कबूतर असणार आहे. एकीकडे शस्त्र उचलण्याची भाषा करायची आणि पक्षाचं नाव शांतिदूत जनकल्याण पक्ष ठेवायचं, हा विरोधाभास जैन मुनींच्या बोलण्यात पाहायला मिळाला.
आज हमारे जैनों का जो चिन्ह है शांतिदूत कबूतर है.
और हमारी जो पार्टी अभी शांति दूत जन कल्याण पार्टी की आज मैं घोषणा करता हूं. ठीक है. और मेरे ही नगर सेवक, मैं हर, ये सिर्फ जैनों की पार्टी नहीं है, राजस्थान छत्तीस कौम, जितने भी छत्तीस कौम होंगे, जेवढे पण मारवाडी असेल तेवढे पण गुजराती असेल, सर्व एक होऊन आमचे नगरपालिकामध्ये आम्ही आमचे वाघ उभे करू.
प्रत्येकाला पक्ष काढण्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असे अनेक पक्ष आहेत. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये अं, कोणाला पक्ष काढायचा असेल, निवडणुका लढवायच्या असतील, हा त्यांचा त्यांचा लोकशाहीतला एक भाग आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय करावं ह्याच्यावर मी माझी प्रतिक्रिया देण्यापेक्षा कबुतराच्या बाबतीमध्ये नाहक गैरसमज कोणी करून घेऊ नये आणि कोणी पसरवू नये ही शासन म्हणून आमची भूमिका आहे.
न्यायालयाचा मान राखून आणि जैन साधू संतांच्या भावना लक्षात घेऊन मार्ग काढण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचं मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. तर काही गैरसमज असतील तर ते दूर करू असंही बावनकुळे म्हणाले.
न्यायालयांचे मान राखून आणि जैन परिवार जे आहेत आणि आमचे जे काही साधू संत यांच्या भावना विचारात घेऊन शासन योग्य निर्णय करता आहे. बऱ्यापैकी काही जर संभ्रम असेल तर आम्ही तो दूर करू. भावनाचा अनादर होणार नाही याची काळजी घेऊ आणि न्यायालयाची अवमानना होणार नाही याची काळजी घेऊ.
जैन धर्म हा शांतीचा संदेश देणार आहे. मात्र मुंबईतल्या धर्मसभेत केलेली विधानं ही धर्माच्या शिकवणीला धरून आहेत का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. कबूतर आणि कबूतरखान्यांसंदर्भात जैन मुनींनी घेतलेली भूमिका आधीपासूनच वादात सापडली आहे आणि त्यात मुंबईतील धर्मसभेतील वक्तव्यांनी भर टाकली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.